Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. आटपाडी येथील दांडके मोर्चा अखेर स्थगित करण्यात आलाय. प्रारूप विकास आराखडा केवळ स्थगित झाला असून तो रद्द झाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. सदर आराखडा जनतेवर पुन्हा लादण्याचा प्रयत्न केल्यास तीव्र आंदोलन उभा करणार, असा इशारा देत माजी आमदार rajendra deshmukh, आनंदराव पाटील, शैलेश ऐवळे आणि अनिल पाटील पुन्हा मैदानात उतरलेत. तर यावेळी रस्त्यावरील खोकेधारकांच्या पुनर्वसनाची मागणी देखील करण्यात आली आहे.
आटपाडी नगरपंचायतच्या प्रशासनाने, टाउन प्लॅनिंग यांनी जुलमी, इंग्रजांनी सुद्धा एवढा अत्याचार केला नव्हता अशा प्रकारचा एक प्रारूप आराखड्याच्या नावाखाली विरोधकांच्या प्रॉपर्टी सगळ्या आरक्षित करून एक प्रकारे खूप मोठा अन्याय केला होता. आणि त्याच्या विरुद्ध आटपाडी तालुक्यातील सर्व राजेंद्रांना, भारत तात्या, अनिल शेठ, शैलेश आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांनी या अन्यायाविरुद्ध चिडीनं दांडकं मोर्चाचं आयोजन केलं. आणि हे दोन तारखेला आम्ही त्यांना निवेदन निवेदन दिलं आणि प्रशासनाला सांगितलं, हे जे जोपर्यंत आमची लोई लोकनियुक्त बॉडी तयार होत नाही आणि लोकांनी लोकांसाठी गरजा आणि सुविधा निर्माण करायची असतात, प्रशासक हे अधिकारी बाहेर गावांना आले त्यांना आमच्या तालुक्याचा ग भ म काही कळत नाही. आणि अशामध्ये एक एका शेतकऱ्याचं दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा एकर क्षेत्र त्या आरक्षणामध्ये केलं होतं. आणि त्यासाठी आम्ही राजेंद्रांना, भारत तात्या यांच्या, अनिल शेठ, आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलनाच्या चार तारखेला आंदोलन करणार अशा प्रकारचं निवेदन दिलेलं होतं. आणि त्या निवेदनाला सुद्धा सगळ्या पत्रकारांनी आणि मीडियानी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आणि त्या प्रयत्नाला यश आलं. यश आम्ही परिपूर्ण मानणार नाही, कारण त्यांनी स्थगिती केली. वास्तविक पाहता ते रद्द करायला पाहिजे होतं. हा आराखडाच रद्द केला असता तर आज आम्ही फटाकड्या उडवल्या असत्या, पण आम्ही काही फटाकड्या उडवणार नाही, कारण हे जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. कारण जरी आज त्यांनी आजचा आमचा मोर्चा थांबवला असला तरी या पुढच्या काळामध्ये परत त्यांनी असंच करायचं ठरवलं तर याच्याही चौपट ताकदीनं आम्ही या ठिकाणी या संदर्भात मोर्चा काढू. आजचा मोर्चा जो आम्ही केलेला आहे तो स्थगित केलेला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने या आराखड्याला स्थगिती दिली आहे तसंच आजचा सुद्धा आम्ही लोकशाही मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारी माणसं आहे, कायदा मानणारी माणसं आहे आणि त्यामुळं आम्ही या सगळ्या गोष्टीच्या पुढं कुठलंही आंदोलन केले आहे. तालुक्यात प्रत्येक गोष्ट हिसकावून घेतल्याशिवाय मिळाली नाही आणि हा सुद्धा आराखडा स्थगित करून रद्द करायला पाहिजे होता, ही आमची मागणी आहे. तरी पण तात्पुरतं का होईना हे आमच्या दांडका मोर्चाला यश आले, म्हणून आम्ही हा आज मोर्चा स्थगित केला आहे. पण त्यामध्ये आमच्या अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या काय आमच्या थांबलेल्या नाहीत, त्या आमचा लढा चालूच आहे. त्यासाठी आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. प्रामुख्यानं आज आमचे या तालुक्यातले जे नवीन होतकरू काहीतरी उद्योग करून जगतायत, शरीरार्थ कुटुंबाचा भागवतायत, त्या खोकेवाल्यांच्यावरती सगळे अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय संपवण्यासाठी आजचा आम्ही नवीन निवेदन दिलेलं आहे. लोकशाहीच्या मार्गातनं तहसीलदारांना विनंती केलेली आहे की तुम्ही शिवला आणि बी एन सीच्या डेप्युटी इंजिनियरला बोलवा आणि आपण बैठकीतून मार्ग काढू, अशा प्रकारचं त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये जर कुणी या आटपाडी नगरपंचायतीच्या बाबतीत आणि तालुक्यामध्ये ज्या ज्या गोरगरीब जनता आहे, आमचे शेतकरी आहेत, त्यांच्यावरती अन्याय करायचा प्रयत्न केला तर आम्ही सगळी त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहू आणि त्यांना ताकद देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आजचा मोर्चा जसं त्यांनी केलेला आहे तसं आम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन सगळ्यांनी तुम्हाला पत्रकारांनाही आज आम्ही बातम्या सगळ्या दिल्या होत्या, त्या पद्धतीनं त्यांनी स्थगितीचा आदेश दिलेला आहे, तसाच आम्ही मोर्चा सुद्धा स्थगित करतोय आणि पुढच्या मागण्यासाठी सातत्यानं आमचे प्रयत्न राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.